Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ जो आपल्या साऱ्यांच्याच दृष्टीनं, आपल्या साऱ्यांच्याच मनामध्ये दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणून स्थापित आहे, त्या विमानतळाच्या जे त्या ठिकाणी संरक्षक भिंत केली, कंपाऊंड वॉल्स केल्या, त्याच्यावर Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणून उल्लेख आहे. आज 3-4 दिवसापूर्वी पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये जे दिशादर्शक फलक लावले गेले त्या ठिकाणी देखील Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणून उल्लेख आहे. दिबा पाटलांचा उल्लेख त्या ठिकाणी कुठेही नाही. मी मागेही 1-2 वेळा स्पष्टपणानं माझं व्यक्त केलं होतं की ही मंडळी फक्त राजकीय स्वार्थासाठी ह्या मुद्द्याचा वापर करते, यांना दिबा पाटील साहेबांच्या बद्दल ममत्व नाही, प्रेम नाही आहे. आणि मी आपल्याला अतिशय खात्रीनं सांगतो की केवळ लोकांना झुलवण्यासाठी, भुलवण्यासाठी या मुद्द्याचा वापर ही मंडळी करते. यांच्या मनामध्ये दिबा पाटील साहेबांच्या बद्दल आस्था नाही आहे, आदर नाही, केवळ
मधल्या कालावधीमध्ये कुठल्याही पद्धतीच्या पाट्या लागलेल्या असू देत, जेव्हा केंद्र सरकार आणि शेवटी त्याच्यावरती शिक्कामोर्तब, कारण आता नागरी उड्डयन मंत्रालयानं सुद्धा मुरली अण्णा त्या ठिकाणी आहेत, त्यांनी सुद्धा तो प्रस्ताव पुढे पाठवलेला आहे. तेव्हा याच्यामध्ये ज्या वेळेला कधी प्रधानमंत्री कार्यालय याचा निर्णय घेईल, त्या सगळ्या पाट्या कुठल्याही नावाच्या असू देत त्या बदलाव्या लागतील. या संदर्भामध्ये यापूर्वी देखील आम्ही पाहिलेलं आहे की आम्ही सत्तेमध्ये नव्हतो, विरोधात होतो, त्याही वेळेला वेगवेगळ्या पद्धतीने संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आला आणि त्यावेळेला दिबा पाटील साहेबांचं नाव देण्यासाठी जे आग्रही नव्हते किंवा विरोधातच होते, एखाद्या टर्मिनलला नाव द्या, अजून कुठेतरी नाव द्या, अशा पद्धतीनं सांगणारे जे होते ते आता विरोधात गेले. समोर निवडणुका आल्या, म्हणून मग या संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. माझी त्यांना सगळ्यांना विनंती आहे, काहीतरी सकारात्मक काम करा, लोकांच्यासाठी चांगलं काम करा. आपण उगाचच लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करून या ठिकाणी इथे कुठे ना कुठेतरी असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका.